तुम्ही निवेदन दिले अवैध धंदे बंद करा नेमकं काय मागण्या आहे तुमची पोलीस निरीक्षक साहेब पोलीस स्टेशन नळदुर्ग ह्या ठिकाण्यात पण मी शिवरी मोजे शिवरी गाव ह्या गावामध्ये अवैध धंदे खूप प्रमाणात आहेत आणि विशेषतः म्हणजे लहान मुलं आणि वयस्कोर जे आमचे नागरिक आहेत त्यांना बरंच व्यसन लागलेलं आहे आणि ह्या व्यसनापासनं आणि अवैध धंद्यापासनं एवढी मारहाणीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जे काय नुकसानी होते आहेत गावातल्या लहान मुलाला व्यसन वगैरे लागणं हे अवैध धंदे आणि पोलीस स्टेशन जे प्रशासन आहे हेनी लक्ष न घातल्यामुळे हे सगळे अवैध धंदे वाढत आहेत त्याच्यासाठी मी मागणी केलेली आहे मी आता पोलीस निरीक्षक साहेब परत जिल्हाधिकारी साहेब परत पोलीस अधीक्षक साहेब विभागीय वी पोलीस अधिकारी साहेब यांच्याशी मी आता हे सगळं गावचं माझ्या ग्रामपंचायत कार्यालय तिथून हे आ, लेटर पॅडवर ग्रामपंचायतचं लेटर पॅड आहे पूर्ण गावातली माझ्या हे मागणी आहे पूर्ण महिला आहे आणि जो अवैध धंदे आहेत सगळे ह्याच्यावर काहीतरी आळा घालून कोणत्या अवैध धंदे चालू दारू सगळ्यात मोठं प्रमाण म्हणजे दारूचं जे काय शिवरी गावामध्ये मारहाणीचं प्रमाण आणि शिवरी देवस्थानामध्ये जे काय खून प्रकार महाग एक दोन वर्षाखाली झालेले होते काय तर मला वाटतं की तेरा खून झालेले होते त्या टायमालासुद्धा हे दारू व्यवसायामुळंच हो होतं मग ह्याच्यात कुठं तर आळा टाकणं गरजेचं आहे आणि पोलीस प्रशासन हे गांभीर्य ठेवत नाही गांभीर्यानं ना काम करत नाही त्याच्यासाठी मी हे पूर्ण जिल्हा अधिकारी साहेबांकडे पण मी मागणी केलेली आहे तरी माझी ह्या है मागण्या आहेत मागण्या पूर्ण व्हावेत ह्याची माझी मी सगळ्या पोलीस प्रशासनालासुद्धा विनंती करतो जिल्हाधिकाऱ्यांना पण विनंती करतो की लवकरात लवकर ह्याच्यावर आळा टाकण्यात यावा